बोगस आदिवासी हटाओ, बोगस आदिवासी हटाओ, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद. बोगस हटाओ, आदिवासी हटाओ.
हटाओ हटाओ, बोगस
हम सब एक है.
आदिवासी एकता, आदिवासी एकता जिंदाबाद.
एक है.
आता कोणी बोला त्यातून घ्या, बोला नाही.
गोल करा ना, गोल हो ना, गोल व्हा ना.
मी संगीता पवार, आदिवासी पारधी क्रांती संघटनेची प्रदेशाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना बोगस आदिवासींना आळा बसावा याकरिता संघटनेतर्फे आम्ही निवेदन दिलेलं आहे. बोगस आदिवासींना STचे प्रमाणपत्र मिळू नये, STचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून त्यांनी OBCचे 2% आरक्षण त्यांना मिळालेले, ते STचे प्रमाणपत्र मिळून आरक्षण घेण्यासाठी आपलं ST स्कॉलरशिपसाठी आणि नोकऱ्यांसाठी व निवडणुकीसाठी त्याचा वापर करतात. त्यामुळं त्यांना STचे प्रमाणपत्र मिळू नये. जर त्यांना STचे प्रमाणपत्र मिळाले तर आम्ही Maharashtra भर आंदोलन आदिवासी तर्फे छेडण्याचा निर्धार केलेला आहे.